बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या येऊर भागात वनविभागानं प्राणीगणना केली. याकरता आठ मचाण बसवण्यात आले होते. यावेळेला पाणवठ्यावर मुंगूस, सांबर, लंगूर, रानमांजर, सर्प, गरुड असे प्राणी आणि पक्षी मिळून एकसष्ट वन्यजीवांची नोंद करण्यात आली आहे. यात सर्वाधिक एकोणीस वटवाघळांची संख्या होती. मात्र यंदा येऊर वनपरिक्षेत्रात या प्राणीगणनेत एकाही बिबट्यानं दर्शन दिसलं नाही. ढगाळ वातावरणामुळे प्राणी बाहेर पडल्याचं प्रमाण कमी होतं, अशी माहिती वन विभागाकडून देण्यात आली. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा एकूण शंभर चौरस किलोमीटर क्षेत्रफळांपैकी सुमारे साठ टक्के भाग येऊर जंगलात येतो. या भागाच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर मानवी वस्ती आहे. काही ठिकाणी अतिक्रमण झाल्याचंही वनविभागानं नमूद केलं. तरीही वन्यजीवांचं अस्तित्व टिकून असून त्यांची संख्या लक्षणीय आहे. या सर्व घडामोडींवर जंगलात कोणते प्राणी आहेत याची माहिती घेण्यासाठी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी येऊरच्या जंगलातील पाणवठ्यावर वन विभागाकडून पशुगणना करण्यात आली. या भागात बिबट्यांसह अनेक वन्य प्राणी मुक्तपणे फिरतायत. काही वेळेला हे प्राणी भक्ष्याच्या शोधात जंगलाबाहेर येतात. त्यामुळे माणूस आणि वन्यजीव यांच्यात संघर्षाची शक्यता निर्माण होते. त्यामुळे बुद्ध पौर्णिमेच्या रात्री दरवर्षी ही पशुगणना करण्यात येते. बुद्ध पौर्णिमा ही प्राणीगणनेसाठी योग्य वेळ असते, कारण त्या दिवशी चंद्रप्रकाश जास्त असतो आणि प्राण्यांची हालचाल तुलनेत अधिक असते. या नैसर्गिक प्रकाशात प्राण्यांचं निरीक्षण सुलभ होतं. वनविभागाच्या या उपक्रमामुळे जंगलातील जैवविविधतेची स्थिती समजून घेण्यास मदत होते. त्यामुळे भविष्यातील संरक्षणाच्या दृष्टीनं निर्णय घेणं सोपं होतं, अशी माहिती येऊर वनविभागाच्या अधिकारी ज्ञानेश्वरी शिंदे यांनी दिली. येऊरमध्ये करण्यात आलेल्या वन्यजीव गणनेत एकूण असे एकसष्ट वन्यजीव आढळून आले. मात्र यात एकाही बिबट्याचं दर्शन झालेलं नाही. मागील काही दिवसांपासून ढगाळ वातावरण असल्यानं प्राणी जंगलाच्या बाहेर पडून पाणवठ्यावर येण्याचं प्रमाण कमी असल्याचं वन विभागाकडून सांगण्यात येत असलं तर येऊरमध्ये सध्या प्राण्यांसाठी असलेली अशांतता, अनधिकृत बांधकामं, हॉटेल्स, धाब्यांवर रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या दारू पार्ट्या, फटाक्यांची आतषबाजी, क्रिकेट टर्फ, लग्न समारंभ, त्यासाठी लागणारे मोठ्या प्रकारचे लाईट आणि वन विभागात मानवाचा वाढलेला हस्तक्षेपच प्राणी कमी होण्यामागे जबाबदार असल्याचं येऊरमधील स्थानिक वनप्रेमी सांगतायत.
वनपरिक्षेत्र उत्तर येऊर, संजय गांधी नॅशनल पार्क येऊ बोरवली या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे बारा मे रोजी बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने प्राणीगणना करण्यात आली. यामध्ये निरनिराळे पशु पक्षी यांचं निरीक्षण करण्यात आलं. बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी चार वाजल्यापासून तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत या दरम्यानच्या कालावधीमध्ये जे काही पशु पक्षी किंवा प्राणी आढळले त्यांची पशुगणना, त्यांची जी काही हालचाली होत्या त्या टिपण्यामध्ये आल्या. तर आपल्या या येऊर रेंजमध्ये आठ ठिकाणी मचान उभारण्यात आलेल्या होत्या. तर ह्या आठ मचानी मिळून एकसष्ट प्रकारचे एकूण प्राणी आपल्याला आढळून आले. त्यामध्ये रानमांजर असेल, माकड असेल, मुंगूस असेल, बिबट्या असेल यांसारखे निरनिराळे प्राणी आढळून आले. त्यांचा अहवाल आम्ही आर एफ ओकडे सादर केलेला आहे, म्हणजेच वनपरिक्षेत्र अधिकारी उत्तर येऊर यांच्याकडे सादर केलेला आहे. आणि बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी प्राणीगणना करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की या दिवशी प्रकाश खूप जास्त असतो आणि बौ बौद्ध पौर्णिमा एक असा दिवस आहे की ज्या दिवशी प्रकाश जास्त असल्याने शिकारी देखील शिकारीसाठी मोठ्या प्रमाणावरती बाहेर पडत असतात आणि प्राण्यांच्या दृष्टिकोनातून हा दिवस महत्त्वाचा आहेच. त्याचबरोबर निसर्गप्रेमी किंवा निसर्गाच्या दृष्टीने देखील काही हालचाली टिपण्यात याव्या याकरिता वन विभागाच्या दृष्टीने देखील हा दिवस महत्त्वाचा ठरतो.